आई.
आ आ आई.
ई ई इडलिंबू ई.
ई ई ई इडलिंबू ई.
ई ई इमारत ई.
ई ई इमारत ई.
उ उ उखळ उ.
उ उ उखळ उ.
उ उ ऊस उ.
उ उ ऊस उ.
सावित्रीबाई मुलींना शिकवताना.
आज आपण मुळाक्षरं शिकायची.
पाटी काढा ना.
तू, अ, सीता पाटी काढ.
बाई, इथं डोकं काम देत नाही, पाटीच आहे.
असू दे, शाळेत बसू दे हो ती. अ, कोमल, तू काय काढणार? काढ मग बोल. अ अ अननस अ.
अ अ अननस.
आ आ आई.
आ आ आई.
ई ई इमारत.
ई ई इमारत.
ई ई इडलिंबू ई.
बाई, मला समजेना.
थांब. अशी आडवी रेष मारायची, अशी अशी अशी. ई ई इडलिंबू ई.
कळालं का? लय सोपं होतं की हो.
होय.
बाई मी बाई मी बाई मी.
हा, वाच.
अ अ अननस अ. अ अ अननस अ.
आ आ आई आ.
आ आ आई आ. ई ई इमारती. ई ई इमारती.
ई ई इडलिंबू ई.
ई ई इडलिंबू ई.
आता घरातून येताना हे लिहून आणायचं आणि तुमच्या आईबाबांना वाचून दाखवायचं, कळालं का? छान अक्षरात लिहायचं. हां हां.
येतो बाई आम्ही.
अरे रामा, माझ्या कानावर पडलंय, ज्योतिराव त्याच्या बायकोनं गावात शाळा काढल्या म्हण.
वय र, माझ्या पण काल परवा कानावर पडलंय.
होय होय, शाळा काढली आहे.
आली आली ती आली.
हिने आणि हिच्या नवऱ्याने मुलींची शाळा काढली.
होय होय, मुलीला शिकून काय लय मोठी डॉक्टरीण करणार आहेस काय?
त्यापेक्षा शांत राहा म्हणा.
थांबा. तुम्ही आडाण राहिला म्हणून तुमच्या मुली मुलींना अडाण ठेवू नका. तुमच्या मुली जर पुढे शिकल्या तर मोठं तुमचंच नाव मोठं होईल.
तोंड इकडे कर बाळ. वृंदा, तोंड इकडे कर. इकडे तोंड करून बोला.
तुमचंच नाव मोठं होईल. मग आता तुम्हीच ठरवा, मुलींना शिकवायचं का तुमच्या बायकांसारखं चूल आणि मूल सांभाळायला लावायचं? चला हो सावित्री.
तिची पहिला शाळा बंद करा आणि ती पाटी इकडं.
अहो, शिकू द्या की तिला.
तू साईडला आणि ती पाटी आण नाही तर.
थांबा.
तू तू माझ्या हात धरलास, हात सोड.
होय, माझ्या तेवढी हिंमत आहे म्हणून तर तुमच्यासोबत बोलतेय मी. का तुम्ही जर तुमच्या मुलीला शिकवलं तर ती शिकणार नाही, तुमचं नाव मोठं करू शकत नाही?
आली मोठी शिकवणारी.
ती- तुम्ही जर तिला शिक्षित केलं सा केलं तर तुमची मुलगी शिकून तुमचंच नाव मोठं करेल.
आली मोठी.
आमच्या शाळेतल्या बाई लय झाक आहेत, आम्हाला लय छान शिकवतात. आम्ही दोघी लय मोठे होणार, लय अभ्यास करणार आणि दोघी पण आम्ही कलेक्टर होणार.
आल्या मोठ्या कलेक्टर होणाऱ्या, उठा पहिला.
बा, आम्हाला शिकायचंय, शिकू दे की आम्हाला.
मुलींच्या जातीनं जास्त पुढचं बोलायचं नाही.
बा, का मारलं तिला?
तुम्ही बाजूला व्हा पहिला.
ए, इकडे तोंड कर का.
अहो, काय चुकलं मुलींचं? त्यांना शिकून मोठं होऊ द्या की. तुम्ही जर बाकडावरती पडलात तर तुम्हालाच सावरायला येईल ती.
तू गप्प बस. त्यापेक्षा आतापर्यंत एक पोरगा असता तर त्याच्या कॉलेजला पैसे घालून त्याला खूप शिकवलं असतं.
तोंड इकडे कर बाळा.
आतापर्यंत त्यानं माझे नाव खूप मोठं केलं असतं. या मुलींना जन्म देऊन काय उपयोग? लग्न करून जातात आपल्या सासरी.
आईला तोंड इकडे कर.
काय काय हो मुलं मुलं लावलंय? मुलं मोठी होतात, मुली जशा मोठ्या होत नाहीत का? तुमचं नाव मोठं करू शकत नाहीत त्या? काय मोठ्या होऊ शकत नाहीत? वेगवेगळ्या क्षेत्रात पण जाऊ शकतात. अं, तुम्ही जर त्या मुलींना शिकवलं तर तुमचंच नाव मोठं होईल, तुम्हालाच आधार मिळेल.
चुकलं माझा. मी आजपर्यंत खूप मोठी चूक करत होतो. मी आता माझ्या एकाही पोरगीला अशिक्षित ठेवणार नाही. मी दोन्ही पोरींना शिकवणार.
ए ए, हिला जन्माला घालून मी खूप मोठी चूक केल्या. आता हिच्याशी लग्न कोण करणार? आयुष्यभर हिला मलाच पोसावं लागेल. चल.
अहो सोडा, अहो सोडा.
थांब, तू बाजूला हो.
चल जा. काय झालं?
अहो बघा ही कशी आहे. आता आयुष्यभर मलाच हिला पोसावं लागेल. हिच्याशी लग्न कोण करणार?
अहो लग्न करायला एवढं लग्न लग्न काय लावलंय? मुलीला जर चांगल्या वैद्याकडे दाखवून जर तुम्ही उपचार केलात तर ती चांगली होऊ शकत नाही, शिक्षित हो शिक्षित होऊ शकत नाही, तुमचं नाव मोठं करू शकत नाही. एवढं लग्न लग्न काय लावलंय? मुलीचं अठरा वर्ष झाल्याशिवाय आई वडिलांनी लग्नच लावून द्यायचं नसतं. ते आता तुम्हाला काय कळणार? तुम्ही शिक्षित झाला असता तर तुम्हाला अठरा वर्षानंतर लग्न करायचं हे कळालं असतं.
हो, तुमचं बरोबर आहे. आता मी हिला मोठ्या वैद्याकडे उपचार करते. चल बाय.
हा माझा मुलगा, याला मी जास्त झाक आहे. त्याला मी पैसे भरून मोठ्या कॉलेजमध्ये घालून मोठा अधिकारी बनवणार आहे.
शाळेचा दुसरा दिवस.
कालचा अभ्यास कोणी कोणी केला? कोण वाचून दाखवणार? वाचा आराध्या.
अ अ अननस. आ
अननस.
आ आ आई आ. ई ई इमारती. ई ई इडलिंबुई.
छान छान छान. आता आज आपण अंक शिकायचं. पा पाटी काढा. एक, दोन, तीन, चार, पाच, तीन. थांब. अब अशी वाट काढायची नी.
अरे, सोपं होतं.
वाच.
एक, दोन, तीन, चार, पाच.
आता घरातून लिहून आणायचं. हां, आता तुम्ही मला सांगा, मोठं झाल्यावरती कोण कोण काय काय होणार आहे? तू सांग.
मी होणार आहे डॉक्टर.
बाई, मी तुमच्यासारखं होणार आहे मोठं होऊन.
बाई मी कलेक्ट बाई मी कलेक्टर होणार आहे आणि माझ्या बाचं आणि आईचं नाव लय मोठं करणार आहे.
बाई, मी पोलीस होणार आहे.
आता कोण कोण होणार आहे त्यांनी चांगला अभ्यास करायचा. हां, आता उद्या येताना एक ते पाच पाच वेळा लिहून आणायचं. हां काय, हां चला.
आपण लय छान अभ्यास करूया. आपल्या बानं पण सांगितलंय आता अभ्यास चांगला करायचा म्हणून. आता आपण अभ्यासाला लागूया आणि मोठं कलेक्टर होऊया. तू शिक्षक हो. दोन, तीन, चार, पाच.
काही वर्षानंतर मुली मोठ्या होतात तेव्हा.
कलेक्टरची परीक्षा दिली का नाही? आय, मी परवा दिवशीची कलेक्टरची परीक्षा दिली का नाही, त्याचा आज निकाल आहे. बघूया की मला किती मार्क पडले ते.
चला तर.
आय, मी एक नंबरनं पास झालोय. आज मी कलेक्टर झालोय.
मी पण रामासारखं माझ्या मुलीला शिकवलं असतं.
कसली साखर वाटताय?
माझी मुलगी कलेक्टर झाली.
मी पण रामासारखं माझ्या मुलीला शिकवलं असतं तर मी पण आज छाती उंच करून सांगितलं असतं, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली. आता मी अशी चूक परत करणार नाही याची जबाबदारी माझी.
आजपासून कोणत्याही मुलगीला अशिक्षित ठेवू नका, कारण सर्व मुलींनी जर अभ्यास केला तर सर्वच मुली माझ्यासारख्या कलेक्टर, पोलीस वेगवेगळ्या क्षेत्रात जातील. त्यामुळं मुलगी मुलगी मुली आणि मुलांच्यात भेदभाव करू नका, हाच माझा संदेश असेल आणि सर्व मुलींना शिक्षित ठेवा. धन्यवाद.